Shri Swami Samarth. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. भगवान शिवांना प्रिय असलेले बेलपत्र. बेलपत्राशिवाय महाकालाची उपासना अपूर्णच नाही का? बेलपत्राने केलेले शिवाचे पूजन दुःखाचे नाश करणारे व सकल मनोरथ पूर्ण करणारे असेच असते. बेलपत्र भगवान शिवाला अतिशय प्रिय असते. 3 पानांचे एक पान मानले जाते. भगवान भोलेनाथाची कृपा प्राप्तीसाठी उपासना बेलपत्राशिवाय अपूर्ण मानतात, अशी शास्त्राची मान्यता आहे. बेलपत्राची महती केवळ पूजेत नाही तर जीवनातही औषधासाठी उपयोगी अशीच आहे. मोठमोठे आजार बरे करण्याचे सामर्थ्य बेलपत्रात आहे. असे म्हणतात की एखाद्या व्यक्तीची शवयात्रा जातीये, जाताना बेलाच्या झाडाखालून जात असल्यास मोक्षप्राप्ती होते व उत्तम गती प्राप्त होते. बेलाचे झाड असा वृक्ष आहे जो वायुमंडळातील अशुद्धता खूप मोठ्या प्रमाणात शोषून घेतो. 4, 5, 6, 7 पानांचे बेलपान देखील कधीकधी भाग्यवान व्यक्तींना पाहायला मिळते, जे शिवलिंगावर चढवल्यास अभिद्य मनोकामना पूर्ण होतात. अनंतपटीने त्याचे फळ मिळते, उत्तम फळाची प्राप्ती होते. बेलाच्या झाडाला कापल्याने कुळाचा नाश होतो, वंशाचा नाश होतो. बेलाचे झाड लावून त्याचे संगोपन केल्याने वंशवृद्धी होते. चुकूनही बेलाचे झाड तोडू नये. बेलाच्या झाडाचे दर्शन मात्रेने पापांचा नाश होतो असे शास्त्र संमत आहे. बेलाच्या वृक्षाचे संगोपन केल्याने पितरांना शांती मिळते व पितरांना शिवलोकाची प्राप्ती होते, यात तीळमात्र देखील शंका नाही. बेलाच्या झाडासोबत जर सफेद रुईचे झाड असेल तर लक्ष्मीची असीम अनुकंपा त्या व्यक्तीला लाभते व असा व्यक्ती सुखी जीवन जगतो व भगवान शिवाची भक्ती त्याला प्राप्त होते. जर आपल्या घरात खरोखरच दरिद्रतेचा वास असेल तर बेलपत्राने भगवान शिवाचे पूजन अवश्य करावे. हे पूजन कसे करावे आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्ती कशी होईल व आपल्या घरातून दुःख दरिद्रता दूर कशी निघून जाईल जाणून घेऊया. परंतु त्याआधी आपण जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. सोबतच व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. पैसा सर्व सुखाचे कारण नसेलही पण दरिद्रता सगळ्यात मोठे दुःखाचे कारण आहे. प्रायोगिक जीवनात आपण बघू शकतो की पैसा जीवनात नसेल तर कोणाला कोणता अपमान सहन करावा लागणार नाही. आर्थिक स्थिती जर कमजोर असेल, खराब असेल तर बेलाच्या झाडाखाली एक शिवलिंग स्थापन करून दुधाने रुद्रसूक्त किंवा रुद्राध्यायाचा अभिषेक करावा. अभिषेकानंतर शुद्ध पाण्याने धुवून पुसून बेलपत्र 108 बेलपत्र त्या शिवलिंगावर वाहावी. काशाच्या किंवा चांदीच्या वाटीत खिरीचा नैवेद्य दाखवावा. हाच प्रसाद कुमारिकांना व इतरांना वाटावा, ज्या योगे माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होईल. लक्ष्मीला बेलाची माळ अर्पण केल्याने धनासोबत वैभवाची प्राप्ती देखील होते. शिवपूजनाने मनासारखा जोडीदार मिळून वैवाहिक जीवन सुखी होण्यास मदत होते. माता पार्वतीने याच महादेवांचे पूजन करून महादेवांची प्राप्ती करवून घेतली, म्हणून शिवपूजनाला विशेष असे महत्त्व आहे.
ज्या योगे जोडीदार मनासारखा मिळून वैवाहिक जीवन सुखी व समृद्ध होते. म्हणतात ना, जीवनसाथी चांगला मिळाला तर आयुष्य हे आरामात व आनंदात व्यतीत होते. भगवान भोलेनाथ सर्व मनोकामना पूर्ती करतात. भगवान शिवाची उपासना करून माता पार्वतीनेही त्यांची प्राप्ती करवून घेतली.
विवाहात उशीर होत असेल, विलंब होत असेल किंवा अडचणी येत असतील, अशा वेळेस 108 बेलाच्या पानावर चंदनाने राम राम लिहावे. प्रत्येक पानावर लिहून झाल्यानंतर हे बेलपत्र भगवान शिवांना अर्पण करून विवाह लवकर होण्यासाठी तसेच उत्तम वराची प्राप्ती होण्यासाठी प्रार्थना करावी. शीघ्र अतिशीघ्र चांगल्या उपवर मुलाशी किंवा मुलीशी विवाह होणे सहज शक्य होईल. शिवरात्रीच्या दिवशी जितकं वय असेल तितके बेलपत्र घेऊन ते बेलपत्र कच्च्या दुधात बुडवून शिवलिंगावर एक एक करून व्हावे व संतानप्राप्तीची प्रार्थना महादेवाच्या चरणी करावी. या बेलपत्राच्या पूजनीने नक्कीच संतान सुखाची प्राप्ती होईल.
असे हे महान व्रत महाशिवरात्र येणाऱ्या 8 मार्चला, तेव्हा सर्वांनी महादेवांची उपासना करून त्यांची कृपा आशीर्वाद प्राप्त करून आपले जीवन सुखी आणि समृद्ध करून घ्यावे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.